चिन्मयानंद महाराज की जय. आज आपल्याला सद्गुरु कृपेनं साडेतीन पीठापैकी जवळपास सर्वांचं कुलदैवत माहूर या ठिकाणी आपल्याला चातुर्मास प्राप्त झाला. प्रत्येक गोष्टीला कारण असते, विनाकारण कोणी कुठे जात नाही. हे कारण म्हणजे आपले संस्थांचे कुलमुखतार महेशजी कनकदंडे आणि त्यांचे ज्येष्ठ बंधू रमेशरावजी कनकदंडे ह्या दोन बंधूंनी आपल्याला हा चांगला योग आणलेला आहे. आपल्याला चातुर्मासामध्ये एरवी आपण जर भोगी करायला आलो, वरयात्रा आलो, फक्त पाच ब्राह्मणाला वाशिम ब्राह्मण कुमारिका एवढंच नैवेद्य होतो. पण आज या ठिकाणी जे भक्त आहेत एवढे मोठे, त्यांची खरी कृपा आहे. त्यांच्या माध्यमातून इथे जी त्यांची मोठी कोडी होणार आहे, किती योग आनंद आहे. म्हणून हा चातुर्मास त्यांनी आपल्या सर्वांसाठी, आपणही त्यांना सहकार्य करायचं, त्या दोघांनीच करावं असं नाही. ते त्याचे नियम आहेत. ज्यावेळेला आपल्या घरी कोणी पाहुणे आले तर आपण कोणाकडे गेलो, आपण ज्याप्रमाणे राहतो, नियम पाळतो, तसं या ठिकाणी आपण आता येणारे 2 महिने की काय नियम पाळायचे, आपल्याला वेळाअभावी पूर्ण सांगू शकत नाही. पण यांनी जे चातुर्मास घेतलेला आहे, आपल्याकडे जे भक्त येणार आहेत दर्शनाला, त्यांना शांततेनं संवाद करणे. कारण भक्त प्रवासातून गाडी भेटत नाही, गाडी पंक्चर होते, अनेक अडचणी येतात, वेळेवर त्यांना प्रसाद वगैरे प्राप्त होत नाही, त्यामुळे कदाचित क्रोध आला तर आपण नास्ति क्रोधं समं पापं, नास्ति क्रोधं समं नृपो, क्रोधं धर्मा तस्मात् क्रोधं निवर्जयेत्. या 2 महिन्यामध्ये क्रोध म्हणजे राग हा ठेवायचा. समोरचा कसंही असू द्या, भक्त असेल ते त्यांचं काम करायचं, आपण मात्र 2 महिने चांगलं प्रेमानं गोड बोलून जेणेकरून आणि कोणतीही तक्रार महाराजापर्यंत जाणार नाही. आपण त्यांना आणलेले आहे. आपण आयोजन 4 वर्षापासून मागे राहतो. आपण या ठिकाणी आणलं त्यांना, त्याने असं झालं, ते कसं झालं, ह्या आपल्या प्रापंचिक संसारी भक्तांच्या पोटी घडत ह्या कोणत्याही भानगडी महाराजांकडे जाऊ द्यायच्या नाही. आपण
थोडंसं शांत बसा ना.
महाराजांची कृपा आहे, विश्वंभर आहे, जगदंबा या ठिकाणी रेणुका माता आहे. आणि आनंदामध्ये हे 2 महिने चांगले पार पडणार आहे. तिथं येती असतात या ठिकाणी, तिथे हे 2 महिने चांगल्या प्रकारचे पार पडतात. आणि माधव चतुर्मासा सर्वभूत याच्या वेळी हे शास्त्रात सध्या पावसाळा सुरू झालेला आहे आणि पावसाळ्यामध्ये सगळे प्राणी बाहेर जात नाही, आपल्या घरामध्ये जातात, आपल्या घरच्यामध्ये राहतात. पाऊस जरी आला तर आपण घरी थांबतो, पण संत जे आहेत, येती आहेत, पावसाळा सुरू झाल्यानंतर आपला मूळ सोडून बाहेर जातात. बघा, कोणासाठी? आपल्यासाठी. भक्तांचं कल्याण व्हावं, जगाचं कल्याण व्हावं, पाऊस धनधान्य समृद्धी राहावी. आता माहूरचा पाऊस नसेल, असा पाऊस राहणार 2 महिने काळजी करू नका.
महाराजांनी आता आज्ञा केलेली आहे. या ठिकाणी या वर्षी चातुर्मास लागायला सहा गावचे शिष्य भक्त परिवार आलेले आहेत. आणि प्रत्येक गावचे 100, 50, 60 आलेले आहेत. चातुर्मास हा एका गावाला दिला जातो, पण बाकीच्यांनी मात्र नाराज होऊन जायचे नाही, कारण बाकीचे काही पाच गाव राहतील, त्यामध्ये संभाजीनगर सुद्धा आहे, त्याच्यामध्ये उपासना मंडळ वेरूळसाठी, हिंगोलीचे आहेत, औंढ्यासाठी, पैठणचे आहेत, सेलूचे आहेत, अनेक प्रकारचे. पूर्ण हा जो जे भाग्यवान गाव आहे, महाराजांनी आज्ञा केलेली आहे आणि नंतर सर्वांनी टाळ्या वाजवा. ज्यांचं जरी नाव नाही आलं कोणत्या गावचं, पण येणार हे लक्षात ठेवा. आणि पुढचा चातुर्मास आहे त्र्यंबकेश्वर.
महाराज की.
त्र्यंबकेश्वरचा चातुर्मास सेलू कमिटी करून देणार आहे. चातुर्मास कमिटी सेलू.
त्र्यंबकेश्वर.